खरं तर दादा, आता मी तुम्हाला जे विचारणार आहे ते खरं तर पुण्याच्या नाही, राज्याच्या नाही, तर देशाच्या प्रत्येकाच्या अंगावर शहारे आणण्यासारखा हा विषय आहे की तुम्ही देवदासी भगिनींसोबत पुण्यातील बुधवार पेठमध्ये रक्षाबंधनाचा आणि भाऊबीजीचा कार्यक्रम आणि उपक्रम जो तुम्ही घेता त्याबद्दल काय सांगाल?
खरं सांगू का की तिथं गेलं ना की माणसाच्या भावना वेगळ्या असतात. बुधवार पेठ सारख्या ठिकाणी जायचं म्हटलं की लोकांना थोडंसं नाही का हे वाटतं, पण जसं संघटनेत आलो, संघटनेच्या माध्यमातून 21 वर्ष आले, तिथं भाऊबीज असेल, रक्षाबंधन असेल, त्यांनाही वाटतं ना की समाजाचा वंचित घटक म्हणून आपल्याकडे बघितलं जातं. खरं तो समाजाचा संचित घटक आहे. आज त्या भागामध्ये तो जो काय व्यवसाय चालतो त्यांना गरज म्हणून ते करतात, आनंद म्हणून करत नाहीत कोणी की मला आनंद आणि मला तो व्यवसाय करायचा आहे. पण आज त्या तिथं व्यवसाय नसत्या करत तर दिवसा ढवळ्या भगिनींवरती, लहान मुलींवरती बलात्कार झाले असते. आणि आज जेव्हा त्यांच्याकडे जातो ना, त्यांना छोटी मिठाईचा बॉक्स असेल किंवा त्यांना आहेर असेल, ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा करत असताना त्यांच्या डोळ्यातनं जे आनंद अश्रू निघतात ना आणि त्यांच्या मनातनं जे आशीर्वाद देतात ना की कोणीतरी आमची दखल घेतली, हा पण आपल्या समाजाचा एक भाग आहे, याला आपण स्वीकार केला पाहिजे. आणि जो वंचित घटक आहे त्यांना आपल्याला संचित करता आलं पाहिजे. समाजाबरोबर, प्रवाहाबरोबर किन्नर बांधवांना करोना काळात असेल किंवा किन्नर बांधवांमधून रक्षाबंधन असेल, बंधन असेल किंवा भाऊबीज असेल, त्या किन्नर बांधवांना पण खूप बरं वाटतं की आम्हाला एकतर ह्या किन्नर असल्यामुळे घरातनं कोणी सपोर्ट करत नाही. जेव्हा आम्ही समाजात फिरतो, समाजात आम्हाला वेगळ्या नजरेने, वेगळ्या पद्धतीने बोललं जातं, बघितलं जातं. हा समाजाचा भाग आहे. आपण हा एक समाज आहोत आणि एक समाज असताना आपण एकत्रच राहायला पाहिजे. आणि तो कार्यक्रम मला खूप आनंद देतो, समाधान देतो. माझे सहकारी विकारी आम्ही खूप आनंदाने या गोष्टी करतो. आणि ते करत असताना त्यांच्यामध्ये पण आम्ही प्रबोधनाचा प्रयत्न करतो की बाबा तुमच्या मुलांना शिकवा, तुमच्या मुलांना थोडंसं अपडेट ठेवा, त्यांना जगात काय चाललंय या गोष्टी कळू द्या. आणि आज लोक त्या माध्यमातून त्यांच्या मुलांना शिकवतात. तुम्हाला सांगतो ना, व्यापाऱ्याचा मुलगा असेल, उद्योगपतीचा मुलगा असेल किंवा राजकारण्याचा मुलगा असेल, तर त्या या तीनच कॅटेगरीतल्या लोकांना असं वाटतं की माझ्या मुलांनी माझ्या उद्योगात यावं. पण गुन्हेगाराच्या मुलाला कधी वाटत नाही की माझ्या मुलांनी गुन्हेगार व्हावं. तसं देवदासी भगिनींच्या मुलांना कधीच वाटत नाही की त्यांच्या मुलांनी या क्षेत्रात यावं. तर मित्रांनो, जास्तीत जास्त आपण त्या लोकांना एक वेगळ्या सहानुभूतीने बघितलं पाहिजे. आणि लोकांच्या नजरा दिवसभर त्यांच्याकडे तर वाईट असतात, रात्री जाताना मग ते लपून छपून जायचं नाही का, आणि दिवसा सांगायचं की मी नाही त्यातला, तो मी नव्हेच. प्रभाकर पणशीकरांचं जे नाटक आहे की तो मी नव्हेच, हे नाटकं करायची. ही नाटकं करण्यात काय फायदा नाही. जे आहे ते वास्तव आपण नेहमी स्वीकारलं पाहिजे. त्या देवदासी भगिनी असतील, किन्नर बांधव असतील, त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त लोकांनी जाऊन आपण आणि ते एक समाजाचा भाग आहोत या पद्धतीने पुढे गेलं पाहिजे.